एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असतील तर आत्ता सावध व्हा. सरकारने दोन बँक खाते असणाऱ्या लोकांसाठी कडक नियम लागू केला आहे. आता तुम्ही जर एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असतील तर आत्ताच सावध व्हा. सरकारने 2 दिवसापूर्वीच हे विधेयक मंजूर केलं आणि ज्याचा कायदा आता लागू होणार आहे. आणि हा कायदा जर एकदा लागू झाला तर एकापेक्षा जास्त बँक खाते जर असतील तर तुम्हाला हे एक काम अर्जंट करावं लागेल, अन्यथा तुमचे सगळे व्यवहार बंद होऊन जातील, तुमचे स्वतःचे पैसे काढता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने एक तारीख दिलेली आहे. त्या तारखेआधी जर तुमचे एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर तुम्ही हे काम करून घ्या, अशी सूचना देण्यात आली आहे. पहा, बरेचसे लोक एकापेक्षा जास्त बँक खाते काढतात, पण बऱ्याच वेळा त्या बँक खात्यांना एकच मोबाईल नंबर लिंक केलेला असतो. तर मग अशा पद्धतीची जर तुमची केस असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की एक मोबाईल नंबर जर तुम्ही एकापेक्षा जास्त बँक खात्याला जोडला असेल तर तुम्हाला होणार मोठा दंड. बँक अकाउंट आणि मोबाईल नंबरच्या लिंकिंगच्या संदर्भात रिझर्व्ह बँकेने एक नवा नियम आणला आणि त्यासोबत दोन बँक खातेधारकांसाठी सरकारने कडक नियम लागू केला आहे, ज्यामुळे आता ज्या ज्या लोकांचे दोन दोन खाते आहेत, तीन खाते आहेत, चार खाते आहेत, तर त्या सर्व लोकांसाठी ही अर्जंट सूचना लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण व्हिडिओमध्ये 4 ते 5 मिनिटांमध्ये सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे, कारण की पहा, कायदा आता तयार होणार आहे आणि हा जर का एकदा कायदा तयार झाला तर सरकारने त्यामुळे तारीख आधी दिलेली आहे. त्या तारखेआधी तुम्ही नेमकं काय करायचं आहे? तुमच्यासाठी एकापेक्षा जास्त बँक खाते असतील आणि तुम्ही जर एक मोबाईल नंबर एकापेक्षा जास्त बँक खात्याला जोडला असेल तर तुम्ही लवकरात लवकर ही माहिती पहा. पहा, तुम्ही लाडकी बहीण असाल किंवा तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुम्ही शेतकरी असाल किंवा कोणत्याही योजनेचे पात्र किंवा कुठल्याही कारणासाठी तुम्ही बँक खातं उघडलं असेल तर सगळ्या योजना तुमच्या बंद होऊ शकतात. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे जर तुमचं बँक खातं सुरक्षित चालू ठेवायचं असेल तर. हजारोंचा दंड तुम्हाला होऊ द्यायचा नसेल तर लक्षपूर्वक ही माहिती पहा. आता बँक खात्याचा नियम आणण्याच्या मागचं कारण काय होतं की जसे आपण ज्यावेळेस बँक खाते खोलायला जातो त्यावेळेस एक KYC form भरावा लागतो. KYC म्हणजे नो your customer, म्हणजे तुमच्या ग्राहकाला ओळखा. या फॉर्ममध्ये आपले नाव, आधार कार्ड नंबर, पत्ता आणि महत्त्वाचे म्हणजे तुमचा मोबाईल नंबर देणे आवश्यक असते. हाच मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला लिंक होतो. या नंबरद्वारे तुम्ही तुमचं UPI account सुरू करू शकता, ATM pin सक्रिय करू शकता, चेकबुकची मागणी करू शकता किंवा खात्यातील शिल्लक तपासू शकता. थोडक्यात बँक खात्याशी संबंधित सर्व महत्त्वाचे व्यवहार या मोबाईल नंबरच्या आधारावर होतात. परंतु अनेक लोक काय करतात, एकापेक्षा जास्त बँक खाती असल्यास दोन, तीन किंवा अगदी चार पाच खात्यांसाठी एकच मोबाईल नंबर वापरतात. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याच संदर्भात नियम बदलायचा विचार सुरू केला आहे. यासाठी वित्त सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा उद्देश बँक फ्रॉड कमी करणे, ग्राहकांची सुरक्षितता वाढवणे आणि KYC नियमांची खात्री करणे हा आहे.
इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आता खातेधारकांसाठी अतिरिक्त केवायसी करण्याची गरज भासेल अशा पद्धतीची तयारी करत आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जर तुमच्याकडे एकच फोन नंबर असेल आणि त्याला जोडलेली अनेक बँक खाती असतील, तर लवकरच तुम्हाला या नवीन नियमानुसार अतिरिक्त केवायसी करणे बंधनकारक होऊ शकते. आता यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम अशा लोकांना होणार आहे की ज्यांचे एकापेक्षा दोन खाते असणार आहेत. सरकारने एक मोठे पडताळणी केली, ज्यामध्ये लक्षात असं आलंय की 50 कोटी गुण अधिक लोकांचे खाते दोनपेक्षा अधिक आहे. यामुळे या 50 कोटी लोकांचा आता मोठा प्रॉब्लेम होणार आहे. महा रिझर्व्ह बँकेने काय नवा नियम लागू केला आहे? दोन खाते असणाऱ्या लोकांना किती रुपयांचा दंड होणार आहे? कशा पद्धतीने प्रक्रिया करायची आहे? बँकेचा हक्कतोड नियम नेमकं काय आहे? चला जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाची माहिती. आता बँकेचा हक्कतोड नियम लागू होण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे झालं असं, फोनपे, गुगल पेच्या माध्यमातून लोक आता भरपूर पेमेंट करायला लागले आहेत. लोक आता भाजीपाल्याला देखील पैसे हे रोख न देता ऑनलाईन देत आहेत. मग त्यामुळे सरकारने काय केलं? बऱ्याचशा पडताळण्या केल्या, ज्यामध्ये लक्षात असं आलंय की बऱ्याचशा लोकांची एकापेक्षा जास्त खाती आहेत. काहींचे दोन खाते आहेत, काहींचे तीन आहेत, काहींचे चार खाते आहेत. तसेच हे सगळे खाते बऱ्याचशा पॅन कार्डला जोडलेले आहेत, तसेच एकाच मोबाईल नंबरला जोडलेले आहेत. अशा असंख्य गोष्टी त्या ठिकाणी लक्षात आल्या आणि यामुळे एक मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. आणि हा गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे सरकारने कडक निर्णय घेण्याचा एक आदेश दिलेला आहे. आता हा कडक नियम कशा पद्धतीने लागू होणार आहे, कोणाला कोणाला लागू होणार आहे, दोन खाते जर असतील तर काय करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, रिझर्व्ह बँकेचा नियम असल्यामुळे आता याच्यातून कोणाला सुटका मिळणार नाही हे आता फायनल झालेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि बंद करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुमच्या बँक खात्यातले पैसे तर तुम्हाला पाहिजे असतील, तुमच्या बँक खात्यातले पैसे सुरक्षित ठेवायचे असतील, तुमचे बँक खाते नियमित चालू ठेवायचं असेल, तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. आता बँक खात्याचा नियम आणण्याच्या मागचं कारण काय होतं की जसे आपण ज्यावेळेस बँक खाते खोलायला जातो, त्यावेळेस एक केवायसी फॉर्म भरावा लागतो. केवायसी म्हणजे नो your customer. या फॉर्ममध्ये आपले नाव, आधार कार्ड नंबर, पत्ता आणि महत्त्वाचे म्हणजे तुमचा मोबाईल नंबर देणे आवश्यक असते. हाच मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला लिंक होतो. या नंबरद्वारे तुम्ही तुमचे यूपीआय अकाउंट सुरू करू शकता, एटीएम पिन ॲक्टिवेट करू शकता, चेकबुकची मागणी करू शकता किंवा खात्यातील शिल्लक तपासू शकता. थोडक्यात, बँक खात्याशी संबंधित सर्व महत्त्वाचे व्यवहार या मोबाईल नंबरच्या आधारावर होतात. परंतु अनेक लोक काय करतात, एकापेक्षा जास्त बँक खाती असल्यास दोन, तीन किंवा अगदी चार पाच खात्यांसाठी एकच मोबाईल नंबर वापरतात. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याच संदर्भात नियम बदलायचा विचार सुरू केला आहे. यासाठी वित्त सचिव टी. व्ही. सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा उद्देश बँक फ्रॉड कमी करणे, ग्राहकांची सुरक्षितता वाढवणे आणि केवायसी नियमांची खात्री करणे हा आहे.
इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आता खातेधारकांसाठी अतिरिक्त KYC करण्याची गरज भासेल अशा पद्धतीची तयारी करत आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जर तुमच्याकडे एकच फोन नंबर असेल आणि त्याला जोडलेली अनेक बँक खाती असतील, तर तुम्हाला एका वेगळ्या प्रकारची विशेष KYC करणे बंधनकारक होऊ शकते. उदाहरणार्थ, तुमच्याकडे एक अकाउंट आहे, त्याला एक मोबाईल नंबर लिंक आहे. हे ठीक आहे. पण दुसऱ्या बँक खात्यासाठीही तोच मोबाईल नंबर वापरला असेल, तर तुम्हाला बँकेत जाऊन एक विशेष अर्ज भरावा लागेल, जी एक विशेष प्रकारची KYC असेल. या प्रक्रियेद्वारे बँक तुमच्या मोबाईल नंबरला दुसरे कोणते खाते लिंक आहे आणि त्या खात्यावर काय व्यवहार होत आहेत याची माहिती मिळू शकेल. यामुळे भविष्यातील संभाव्य फसवणुकीचे प्रकार थांबवण्यास मदत होईल. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक खाती असतील आणि तुम्ही तोच एकच फोन नंबर तुमच्या सर्व खात्यांना जोडलेला असेल, तर तुम्हाला लवकरच तुमच्या KYCमध्ये नवीन नंबर अपडेट करावे लागू शकतात. बँक तुमच्या प्रत्येक खात्यासाठी एक अतिरिक्त फोन नंबर देण्याची मागणी करू शकते आणि त्यासाठी सक्ती देखील करू शकते. यामुळे तुम्हाला कदाचित बँकेत जाऊन प्रत्येक खात्यासाठी नवीन मोबाईल नंबर द्यावा लागेल. पुढे जाऊन एका बँक खात्यासाठी एकच मोबाईल नंबर सक्रिय करण्याची शक्यता आहे.
सध्या जॉईंट खात्यांमध्ये KYC करताना अनेकदा एकच मोबाईल नंबर दिला जातो. पण नवीन नियमांनुसार यापुढे दुसराही एक नंबर देण्याची मागणी बँकेकडून केली जाऊ शकते. त्यामुळे संयुक्त खात्यासाठीही एक एक्स्ट्रा मोबाईल नंबर देणे अनिवार्य होऊ शकते. ज्यांच्या एकापेक्षा जास्त बँक खाती आहेत आणि ते सर्व एकाच मोबाईल नंबरला लिंक आहेत, त्यांनी खालील गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. खात्यांची समीक्षा करा. तुमच्याकडे किती बँक खाती आहेत आणि त्यांना कोणते मोबाईल नंबर जोडलेले आहेत याची तातडीने तपासणी करून घ्या. अपडेटेड रहा. रिझर्व्ह बँक KYC नियमांमध्ये जे बदल करणार आहे त्याबद्दल अपडेटेड रहा. बँकेकडून येणारे SMS आणि मेल याकडे लक्ष ठेवा आणि नियम लागू झाल्यावर तात्काळ कारवाई करण्यास तयार रहा. आवश्यक कागदपत्रे जमा करा. बँकेत लागणारे आवश्यक कागदपत्रे एकत्रित करून आणि तयार ठेवा. बँकेशी संपर्क साधा. तुम्हाला कोणताही प्रश्न किंवा चिंता असल्यास स्पष्टीकरण आणि योग्य मार्गदर्शनासाठी तुमच्या बँकेशी संपर्क करायला विसरू नका. आता अगदी शेवटी, reserve bank of India RBI लवकरच KYC नियमांमध्ये मोठे बदल करण्याची शक्यता आहे. या बदलाचा उद्देश बँक खाती सुरक्षित करणे हा आहे. यामुळे ग्राहकांना थोडीशी अतिरिक्त कागदी कारवाई करावी लागू शकते. यासाठी अतिरिक्त फॉर्म भरावे लागतील आणि कदाचित बँकेत जाऊन एक वेगळा फॉर्म भरून विशेष KYC करावी लागू शकते. दोन बँक खात्यांसाठी दोन वेगवेगळे नंबर घ्यावे लागतील असेही होऊ शकते किंवा एकाच नंबरवर अनेक खाती असल्यास त्या खात्यांचा तपशील बँकेला कळू शकेल असा ॲक्सेस तुम्हाला बँकेला द्यावा लागू शकतो. अशा प्रकारची थोडीशी कागदी कारवाई करावी लागेल आणि अर्ज भरावे लागतील. या बदलांना सकारात्मक दृष्टीने सामोरे जाणे आवश्यक आहे, कारण यामध्ये ग्राहकांचाच मोठा फायदा होणार आहे.
गैरसोय करणे हा यामागील उद्देश दिसून येत नाही. त्यामुळे नक्कीच अपडेटेड राहा, बँकेकडून येणारे मेसेज आणि मेलकडे लक्ष ठेवा, कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, कारण वेळेवर कारवाई न केल्यास बँक खात्यामध्ये अडचणी येऊ शकतात. ही होती महत्त्वाची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.